कर्जत खालापूर कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा प्रचार दौरा अत्तरगाव, होनाड, ढेकू या गावांमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. लाडक्या बहिणी अत्तरगावमध्ये घरोघरी जाऊन सर्व महिला व पुरुषांना सांगत होते, आपलं मत धनुष्यबाणाला द्या आणि आमदार महेंद्र थोरवे यांना मोठ्या संख्येने निवडून देऊ आणि आमदार महेंद्र थोरवे यांचा विजय निश्चितच आहे, असं बोलून दाखवणाऱ्या महिला कार्यकर्त्या अर्चना लाड यांनी सांगितले. त्यावेळी शिवसेनेचे अत्तरगावातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
विकासाचा आमदार, मनाचा आमदार, आपला आमदार, कर्जतचा आमदार, कर्जतचा आमदार, आपला आमदार, मनाचा आमदार, विकासाचा आमदार, सत्याचा आमदार, विकासाचा आमदार, निधीचा आमदार. कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? आपली निशाणी, आपली निशाणी, प्रगतीची निशाणी, विश्वासाची निशाणी, प्रेमाची निशाणी, अरे मायेची निशाणी, आपुलकीची निशाणी, सगळ्यांची निशाणी, काकाची निशाणी, अरे काकीची निशाणी, मामाची निशाणी, अरे मामीची निशाणी.
जय महाराष्ट्र. आज आमच्या मतदारसंघाचे लोकप्रिय, महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र शेठ थोरवे यांचा आज आत्करगाव इथे दौरा चालू आहे, प्रचार दौरा चालू आहे. आणि आज गेले 5 दिवसापासून जो सतत जो उत्स्फूर्तपणा आहे प्रचारामध्ये, तो सतत वाढत आहे. आणि आज आत्करगावमध्ये महिला आघाडी असेल, युवती सेना असेल, युवा सेना असेल, प्रत्येक जे कार्यकर्ते आहेत ते खूप असे जोमाने प्रचारात उतरले आहेत. आणि आज साहेबांच्या विकासाचं निधी जास्तीत जास्त जो ह्या खालापूर मतदारसंघामध्ये आला असेल तर तो आत्करगावमध्ये आलेला आहे. आणि ह्या आत्करगावमध्ये बरेच युवा सैनिक आहेत, युवा पिढी आहे, महिला आघाडी आहे, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे प्रतिसाद प्रचारामध्ये दिलेला आहे. आणि आज सर्व लाडक्या बहिणी आमदार साहेबांच्या सोबत आज प्रचारात उतरलेल्या आहेत आणि त्यांचा पूर्णपणे सपोर्ट साहेबांना राहणार आहे. आणि 23 तारखेला हा विजय आमचा खालापूर, कर्जत खालापूरमध्ये महायुतीचाच होणार आहे.